जय जय श्री शनी देवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनी देवा. सूर्यसुता शनी मूर्ती, तुझी आगाध कीर्ती, एक मुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनी देवा.
परमपूज्य विश्वचैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संतांनी माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. त्या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हाचा आराध्यदैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत प्रपंच करत असताना हा परमार्थ कसा असावा. प्रत्येकांना अपेक्षित असतं एक आणि मिळतं एक. आपल्याला खूप काही अपेक्षित असतं, आपण साधना करत असतो, कर्म करत असतो शुद्ध, अगदी चांगल्या घरातील चांगल्या विचाराची असल्या कारणाने चांगलं अपेक्षित असतं. पण साधना करायला बसलं की आपल्या डोक्यात वेगळेच विचार शिरत असतात. सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपल्याला अपेक्षित असतं एक, आपण खूप काही असे विचार मांडत असतो, खूप काही कल्पनेचे इमारती उभं करतो, खूप काही कर्मशुद्ध करतो, पण कृतीत मात्र वेगळंच असतं. <clears throat> आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तसं पाहिलं, जेव्हा साखर झोपेतनं आपण बाहेर पडतो, बाहेर पडल्यापासून ते झोपेपर्यंत अनेक विचार येऊन जात असतात डोक्यामध्ये. दिवस कसा गेला हेही कळत नाही, रात्र कशी आली ही पण कळत नाही. एवढं सगळं असून सुद्धा शेवट अस्वस्थच. कधी कधी तरी दुःखाचा अंथरूण घेऊन झोपतो आणि दुःख घेऊनच उठतो. आज वाटतं सुख आज मिळेल, सकाळी उठल्यानंतर असं वाटतं की आज सुख, दिवस सुखाचा जावो, आज सुख मिळणार. पण काय जाणो देव जाणो, संध्याकाळ परत झोपताना दुःख घेऊनच झोपायचं. या विचारामुळं रामायण, महाभारत ह्या सगळ्या गोष्टी याच विचारामुळं घडले. आपल्या जीवनामध्ये रामायण आहे, आपल्या जीवनामध्ये महाभारत आहे, आपल्याही जीवनामध्ये अनेक गीता आहेत. आपल्याला एकच गीता माहीत आहे, अर्जुनाला बोध केलेला कृष्णाने. पण माझ्या माहितीप्रमाणे लाखो गीता आहेत. तुमचं एक जीवन म्हणजे एक गीता आहे, एक जन्म हा गीताच आहे. जेव्हा आपण श्वास सोडतो तेव्हा जे विचार उर्वरित राहून जातात त्याच्यासाठी परत जन्म घेतो आणि परत गीता तयार करतो. म्हणजे थांबणार कधी? थांबायला मागत नाही प्रत्येकाच्या जीवनामध्ये. पण आपण एवढं बारकाईनं निरीक्षण करत नाही, एवढं बारकाईनं अभ्यास करत नाही. परत सर्वसामान्य माणूस हा जीवनामध्ये आनंद शोधत असतो आणि शोधता शोधता तो कधी संपतो हेच कळत नाही. तसं प्रत्येकानं वाटतं ती आकाश टेकलेलं आहे कुठंतरी, तुम्ही पहा ना, कुठंतरी पृथ्वीला टेकलेला आहे आणि आपण संध्याकाळपर्यंत त्याला गाठू शकतो, संध्याकाळपर्यंत त्याला स्पर्श करू शकतो, अशा अंतरावर तो टेकलेला असतो आणि आपण धाव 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 धावत असतो. इतकं धावतो इतकं धावतो, कितीतरी जन्म गेले पण आकाश टेकलेला आपल्याला अजून भेटलाच नाही. तसं तुमच्याजवळ आनंद असून सुद्धा आनंद शोधत निघालोय पण आनंद अजून भेटलाच नाही आपल्याला. आनंदच आपल्याजवळ आहे, आनंद आपल्याजवळच आहे, पण तो भेटेना. शोधण्याचा खूप प्रयत्न करतो. गीता अनेक झाले, त्यातली एक गीता सांगतो तुम्हाला. रावणाने लक्ष्मणाला बोध करत असताना अनेक गीता निर्माण झाल्या. तसं जीवनामध्ये अनेक सद्गुरूंनी अनेक शिष्यांना जो मार्गदर्शन दिलेला आहे, तो दिशा दिलेली आहे, तो दिशा सुद्धा एक गीताच आहे. अनेक संतांनी, सिद्ध योगी महर्षींनी अनेकांना गीता सांगितलेली आहे. साधू संत असतील, सांसारिक असेल, प्रापंचिक असेल, मग तो संसार प्रापंचिक हा दोन शब्द वापरला म्हणजे एकच अर्थ नाही तो, ते अनेक अर्थ आहेत. कोणी जगाचा संसार करतो, कोणी धर्माचा संसार करतो, कोणी अर्थकारणाचा समाज करतो, कोणी समाजाचा संसार करता करता स्वतःचा संसार करत असतो. संसाराचे खूप प्रकार आहेत. एक साधू खूप मोठी साधना केली जंगलामध्ये लहानपणापासून, लहानपणच त्यांचं जंगलात गेला आणि अरण्यात राहायचे. अरण्यात राहता राहता खूप मोठे तपस्वी झाले, नख वाढलेले, कधी स्नान केलेलं नाही, दाढी वाढलेली, अंगावर मळ खूप साठलेला आणि जे फळ फूल जे वनस्पती असतात जंगलातल्या, पाला असे खाऊन ते साधना करत राहिले. खूप साधना केली. जिकडे नजर टाकल, जी दृष्टी, जे भाव मनामध्ये असल ते ते व्हायचं.
आपलं सुद्धा बघा, संसार करत असताना, साधना करत असताना, कुठेतरी मंदिरात गेल्यानंतर तर आपली दृष्टी पहा, आपले विचार पहा डोक्यात, ते ते होण्याचा मार्गावर असतो. जेव्हा ते साधू साधना खूप मोठ्या प्रमाणात केलं, त्यांना वाटलं ही सृष्टी, हे विश्व, सर्व जीवप्राणी केवळ माझ्या साधण्याच्या मिळालेल्या पुण्याच्या बळावर चाललेला आहे, असं हळूच ईश्वराने त्याच्या हृदयस्थानी थोडीशी एक गोमाशी सोडली. गोमाशी माहिती आहे ना, ती गोमाशी सोडली. बघा तुमचा विषय आहे, जसं घोड्याला गोमाशी असतात, म्हशीला असतात, गायींना असतात, आणि तीच गोमाशी हळूच आपल्या हृदयस्थानी सोडली ईश्वराने, आणि त्याला एक भावना, त्याचा भावनावेश झाला. अशी भावनावेश झाला की त्याला असं वाटायला लागलं की प्रतिभा मी उचलून ठेवू शकतो आता, हे असे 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 अनेक प्रतिभे निर्माण करू शकतो, असे विचार त्याच्या डोक्यात आले. जसं विश्वामित्राचा झाला तसा, तसं तुमचं पण होतोय कधी कधी. त्याला वाटलं ज्या वृक्षाकडे पाहतो ते वृक्ष फुलून गेला, ज्या वेलीकडे पाहतो ते फुलांनी फुलून गेलं, ज्या वृक्षाकडे क्रूर दृष्टी टाकली ते वृक्ष जळून गेलं, ज्या डोंगराकडे ज्या विचाराने पाहिलं ते विचार त्यामध्ये दिसायला लागले. त्याला वाटलं हे माझ्यामुळं सर्व सृष्टी चाललेली आहे. मग देवाने त्याला हळूच थोडंसं त्या गोमाशा सोडल्या होत्या, त्या गोमाशावरनं त्याला जरा बाहेर काढलं. त्याला कुठेतरी थोडासा असा पाऊलवाट दिसलं. तो म्हणायला लागला की हे पाऊलवाट कुठेतरी जाणार असेल. आणि हो, मी काल मीच तयार केलं होतं ना पाऊलवाट, हा हे पाऊलवाट मीच सुरुवात केली.
असं म्हणता म्हणता तो पाऊलवाटाने निघाला. एक महाकाय असं वटवृक्ष होता, खूप मोठं झाड होतं, मोठं, की हजारो वर्ष त्या वृक्षाला झाले असतील. त्याच्या पारंब्या ज्या खाली आल्या होत्या, त्याच्या मुळ्या आल्या, त्याच्या परत झाडं वटवृक्ष झालं होतं, एवढा मोठा वटवृक्ष होता. तो म्हणाला की मी साधनेला जेव्हा सुरुवातीला बसलो होतो त्यावेळेस वटवृक्ष मी लावलं होतं, तो वटवृक्ष अजूनही आहे. तो वटवृक्षाखाली बसला, सहज विचार करायला लागला. विचार तो करत नव्हता, त्याच्या हृदयस्थानी सोडलेले गोमाशा आहेत ना, त्या गोमाशा त्याला विचार करायला लावा लागल्या, त्याला चावा लागल्या आतनं, त्याला असे चावा लागल्या की त्याला खाजवा येईना झालं, सांगा येईना झालं, बोला येईना झालं. मनातल्या मनात त्याचं प्रफुल्लित व्हायला लागला, मनातल्या मनात तो मनाशी रंगा लागला, मनातल्या विचाराशी खेळायला लागला. खेळता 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 त्याच्या डोक्यावर काहीतरी पडलं, डोक्यावर काहीतरी पडलं म्हणून तो दृष्टीवर टाकला, पाहतो तर तिथे कावळा बगळा, कावळ्याच्या घरामध्ये येऊन बगळा भांडत होता. भांडता भांडता दोघंही एवढ्या जोरात भांडत होते, भांडता भांडता तानातानीमध्ये त्यांची विष्ठा त्याच्या डोक्यावर पडली होती. त्याला राग आला, ते गोमाशा काय बसू देत नाहीत. त्याला राग आला आणि तो रागाने क्रोधाने पाहिला, वर पाहिल्यानंतर जसं पाहिला तसं कावळा आणि बगळा दोघंही जळून खाक झाले आणि खाली पडले. मग त्याला शाश्वती झाली, त्याला खात्री झाली की माझ्याकडे असं अद्भुत असं काहीतरी आहे, माझ्याकडं अद्भुत असं काहीतरी आहे आणि याच्या जीवावर मी काय पण करू शकतो, कुठे पण करू शकतो, कसे पण करू शकतो. त्याच्या मनामध्ये असा त्या गोमाशाने भाव निर्माण केला आणि तसाच पाऊल वाटाने पुढे सरकत सरकत तो पुढे निघाला. एक वस्ती लागली, त्या वस्तीच्या ठिकाणी गेला. आता वस्ती लागली म्हणल्यानंतर जंगलामध्ये असताना याला फलं फळं फुलं अनेक प्रकारचे पाला वनस्पती खाऊन सवय झालेली, ह्याला चालत गेल्यामुळे त्याला भूक लागली.
भूक लागल्यानंतर आता इथं तरी जी आवश्यकता आहे ती नाही आहे, वस्ती आहेत. मग तो एका वस्तीपुढे गेला. तो एक वाडा होता, वाडा पूर्वीचा पूर्वीचा वाडा होता. वाड्याला भव्य असं महाभव्य असं दिव्य काव्य असं एक कमान होती आणि त्या दारातनं तो आत गेला. पुढे तुळशीचं वृंदावन होता आतमध्ये. तिथं जाऊन तो म्हणाला, आता काहीतरी बोललं पाहिजे. मग तो आवाज दिला, माई भिक्षा देही, मला भूक लागलेली आहे, मला भिक्षा द्या. मग एक माऊली आतनं सुपामध्ये धान्य घेऊन आतल्या दरवाजातनं, असे तीन दरवाजे होते, आतमध्ये गेल्यानंतर शेवटून पहिल्या दरवाजातनं दिसली माऊली, दुसऱ्या दरवाजात आली, तो तिसऱ्या दरवाजात येणार इतक्यात त्या माऊलीचे पतिराज मुख्य द्वारातनं आत गेले आणि आत जाऊन जाता जाताच ते आवाज दिले, अगं काय करतेस? असं बोलता बोलता शेजारी एक मोठा एक हंडा डेरा होता, डेरा रांजण ज्याला म्हणू आपण, रांजण होता. रांजणेतनं त्यांनी एक तांब्या होता पूर्वीच्या, तांब्याचा तांबा मोठा, आता रिकामा सुद्धा उचलणार नाही. त्यांनी चरवी म्हणा त्याला त्या आतमध्ये बुडवलं, हातपाय धुतले आणि पत्नीला सांगितलं त्यांनी की मला पान लाव, म्हणजे जेवण दे. ती माऊली तुळशीच्या वृंदावनापर्यंत आली. तुळशीच्या वृंदावनापर्यंत आली. पत्नीनं पतीनं सांगितलं की भोजन द्यायला. ती तुळशीच्या वृंदावनावर तिथे ते सूप ठेवलं आणि पतीना आतनं टावेल आणून दिलं आणि पतीनं सांगितलं की मला भूक लागली, जेवायला दे. त्याने पाट टाकलं, दुसरी पाट आणली. हा साधू बाबा तिथे थांबलाय, ज्यांनी स्वतःच्या सामर्थ्यानं कावळा बगळा जाळला, स्वतःच्या सामर्थ्यावर विश्व निर्माण केला असं त्याचा भास झाला होता, ज्यांनी सृष्टी निर्माण केली असं भास झाला होता, ज्याला हृदयस्थानी गोमाशा शिरल्या होत्या. तो क्षणभर विचार केला, अजून एकदा आवाज दिला, माई मला भिक्षा द्या. ती माऊली म्हणाली, साधू बाबा एक काही क्षणापुरतं थांबा, मी माझ्या पतिराजांची सेवा करते. काही क्षण गेले, पतिराजांना भोजन वगैरे दिलं. त्या साधूंना वाटलं की पतिराजांना भोजन दिल्यावर येणार आणि भिक्षा देणार, पण ते समोर बसली वारा घालत. समोर बसल्यानंतर साधू महाराजांना राग आला आणि जोराने मोठ्याने तिने आवाज दिला, तुम्ही मला भिक्षा देणार का नाही? त्या क्षणी त्या माऊलीनं म्हणाली, नाही दिलं तर काय करणार आहे? मी का कावळा बगळा आहे का तुमच्या नजरेने जळायला? नाही दिलं तर काय करणार आहे? मी का कावळा बगळा आहे तुमच्या नजरेने जळायला? तो क्षणभर साधूची आत शिरलेल्या गोमाशा शांत झाल्या, शांत झाल्या मनाने. तो म्हणाला, कावळा बगळा जंगलात मेले या माऊलीला कळलं कसं? कावळा बगळा जंगलात मेले माऊलीला कळलं कसं? तो क्षणभर तसाच थांबला. ती माऊली म्हणाले, वेळ असेल तर थांबा, नाहीतर पुढचं दार बघा, मी माझी पतीची सेवा करते. तेव्हा त्याला थांबावं लागलं. ही कसली साधना, जिथे ती माऊली माझा चेहरा नाही पाहिलं, कावळा बगळा पाहिलं नाही, आणि म्हणते कावळा बगळा आहे का मी मरायला? पतिराजांची सेवा झाली. पतिराजे आपल्या शयन कक्षामध्ये गेले आणि ती पाय चेपली. पतिराजांचा झोप लागली, खात्री झाली. तेव्हा ती माऊली बाहेर आली. तोपर्यंत हा साधू महाराज तिथेच थांबला होता. ज्या ठिकाणी सुरुवातीला थांबला होता त्या ठिकाणी त्याच पोझिशनमध्ये तशाच परिस्थितीमध्ये त्या गोमाशाने त्याला थांबवलं होतं. ती भिक्षा घेऊन आले. तो काय साधू महाराजाला असं वाटलं की सृष्टी निर्माण केली, ही सृष्टी माझ्या दृष्टीनं सगळं निर्माण झाली आणि ही साधी भिक्षा द्यायला इतकं वेळ लागते, असा त्याच्या मनामधला भाव होता. तेवढ्यात ते माऊली ओळखलं. साधू महाराज म्हणलं, तुमची मनस्थिती मी जाणते, तुमच्या गोमाशा किती मोठ्या आहेत, किती शांत झालेत मला माहिती आहे. तुम्ही अर्धवट ज्ञानी आहात, तुम्हाला भिक्षा घ्यायचं असलं तर घ्या, नाहीतर पुढचं ज्ञान पाहिजे असेल तर इथनं सात दिवस प्रवास करा. सातव्या दिवशी जिथं दिवस मावळल तिथेच थांबा, पुढचं ज्ञान मिळून जाईल. आणखी वेगळी चमत्कार. एक माऊली गृहिणी, घरकाम करणारी, आणि त्याला सांगते की ज्यांनी स्वतःला सृष्टी निर्माण केल्याचा आभास आणला, त्याच्या गोमाशा शांत हो केल्या, असा माणूस शांत झाला आणि सात दिवस प्रवास केला आणि सात दिवस प्रवास केला. सात दिवस प्रवास करून संध्याकाळ झाली. जिथे संध्याकाळ झाली तिथेच थांबला. आणि नेमकं तो ठिकाण, तो भाग म्हणजे गजबजलेलं मठण वगैरे असलेलं, मटणाचे दुकानं वगैरे असे भाजीपाला मंडई वगैरे असा ठिकाण होता. तिथंच थांबला. त्या माऊलीने सांगितलं होतं. तिथे एक छोटासा बाळ आला, पळत पळत आला, त्या साधूबाबांची करुंगळी धरला आणि तुम्हाला तो खाटीक बाबा बोलवतोय. कोण बोलवतोय? खाटीक बाबा. मटण तोडतोय, साधूला बोलवतोय. पण साधूला नाविलाज झाला, कारण त्या माऊलीचा आदेश होता. त्या आदेशाप्रमाणे तो खाटीक बाबा गेला. मागच्या दरवाजाने त्या मुलाने घेऊन गेलं. आत जाता जाता दोन तिपाई चारपाई होते, ज्याला आपण खाट म्हणू, बाज म्हणू. बाजेवर एक आंधळा एक आंधळी असे वृद्ध माता पिता तिथं होते. त्या हाताने चाचपडत होते काहीतरी. आणि तिथनं आत तो साधू बाबा गेला. बसवलं त्या मुलाने. तो खाटीक गिराहक करत होता, ग्राहकांना म्हणत होता, या विठ्ठला, या पांडुरंगा, या माऊली, ज्ञानबा या, तुकाराम या, सोपान या. ग्राहकांना तो म्हणत होता. आणि आपलं खाटीक मटण तोडून तो काट्यावर ठेवून वजन करून व्यवस्थित त्या लोकांना देत होता. हा पाहिला, हा तर मटण तोडतोय आणि विठ्ठला म्हणतोय, नामदेवा म्हणतोय, काटा तर व्यवस्थित करून देतोय. तेव्हा तो खाटकाने आवाज दिला, साधू महाराज, आमच्या गुरु बहिणीने पाठवलं ना तुम्हाला. तो आणखी चकित झाला. तो आणखी म्हणा लागला की ज्यांची दृष्टी सुद्धा पाहिली नाही, ज्या माऊलीला हा पाहिला नाही, हा म्हणतो माझ्या गुरु बहिणीनं पाठवून दिलंय का? त्यावेळेस काय दूरध्वनीचा शोध लागला नव्हता, दूरध्वनी हा प्रकार नव्हता, ना फोन नव्हता, काही संदेशाच्या सांकेतिक संकेत काही नव्हता.
तेव्हा तो बसला शांत. धंदा झाला पूर्ण, रात्र झाली, एकतर थकून गेलेला, जेवायला काही नाही, पोटात कावळे ओरडत होते, कधी एकदा याचा धंदा होईल, कधी एकदा मला भोजन देईल. एक गोमाशी म्हणत होती की या खाटी काय खाटकाच्या घरात जेवायचं कसं. दुसरी गोमाशी म्हणत होती गब्बास हाय तो प्राण बी निघून जाईल. तिसरी गोमाशी म्हणायची तू स्वतःला महान समजतोस ना. चौथी गोमाशी म्हणायची हो महान आहे. त्यांचा त्यांचा विचाराचा कल्लोळ झाला, डोक्यामध्ये युद्ध चालू झालं विचाराचा. खाटे बाबांचा धंदा झाला, स्वच्छ शुचिर्भूत होऊन स्नान संध्या केली. स्नान संध्या करून तांब्याभर पाणी साधू महाराजांना देण्यासाठी तो निघाला. तेवढा त्याच्या पाऊल पावलाची चाहूल ओळखून मातोश्री म्हणाल्या, अरे बाळा माझ्या गोळ्याची वेळ झाली, मला गोळ्या दे ना. तो खाटी तो चरवी भरून नेलेला पाणी तिथेच ठेवला. साधू महाराजांना म्हणाला माफ करा, माझी मातोश्रीने आवाज दिली, त्याला गोळ्याचा वेळ झालाय, गोळ्या दिल्यानंतर मी पाणी आणतो. तो शांत बसला. गोळ्या दिल्या. केवळ पावलाच्या चाहुलावरनं माता ओळखले. त्या क्षणी पिताश्री ओळखले, अरे मला भोजनाची वेळ झाली, अरे तो कधी भोजन देणार. मग तो भोजन तयार केला. भोजन तयार करून मातोश्रींना भोजन दिला, पिताश्रींना भोजन दिला. हा खाटी बाबा अर्धी रात्र झाली तसंच थांबला, तसंच बसला. शेवटी त्यांचे पाय चेपला, त्यांना गोळ्या उपचार केले. त्यावेळेस गोळ्या आयुर्वेदिक गोळ्या वाटून भाजीपाला, भाजी काय असेल ते सगळं वाटप पाटावर रगडायचं आणि ते सगळं द्यायचं, सगळं दिली. तो खाटीक काय करतोय पाहत होता तो. सगळं झाल्यानंतर साधू महाराजाकडे तो चरवी घेऊन गेला. त्या क्षणी तो साधू महाराज त्याचे सगळे गोमाशा शांत झाल्या होत्या आणि जशा परिस्थितीमध्ये तो खाटीक होता त्या परिस्थितीमध्ये उभा राहिला होता, त्याचं तो मूळ रूप दाखवला आणि तो साधू महाराज त्याच्या चरणावर लोटांगण घातला, तेव्हा त्याची नशा उतरली. असं आपण साधना करत असताना आपल्याला गोमाशाच्या नशा खूप लोकांना आहे, आपल्याकडे पण नशा आहे. मी कोणीतरी आहे, मला कोणीतरी बाजीराव म्हणावा, मी खूप मोठा साधक आहे, मी खूप मोठा तपस्वी आहे, माझ्याकडे खूप काही आहे. हे जोपर्यंत तुम्ही हे सगळं टाकून देत नाही तोपर्यंत खऱ्या साधनेला सुरुवात होत नाही.
तोपर्यंत खऱ्या साधण्याला सुरुवात होत नाही. तुमचे पद, तुमची संपत्ती, तुमची प्रॉपर्टी, तुमचे कर्म, तुमचे मागच्या जन्माचे दोष, जोपर्यंत हे सगळं टाकत नाही, खुंटीला अडकावत नाही, तोपर्यंत खऱ्या साधनेचा आपल्याला आनंद घेता येत नाही, घेता येत नाही. म्हणून प्रपंच करताना परम पर प्रपंच करताना परमार्थ असं करा, असं करा की त्याच जन्मामध्ये त्या क्षणी आपल्याला ईश्वर उभं राहायला पाहिजे.